हा नमस्कार भावा बहिणींनो. तर आता आलो बघा, आलो बघा घरी भावा बहिणींनो. हे कोण हा का मी लेमगो लेमगाव म्हणतोय. आता काय आपलं भावा बहिणींनो, आपल्या इथलं लिंबगावचा असतो बाजार शनिवारचा, म्हणून ते माझ्या येतोय बघा तोंडात भावा बहिणींनो अजून लिंबगाव लिंबगाव का. आकाश मग आकाश आकाशचा आज राज्यातला असतो बाजार त्यांच्या गावाकडला. हे कोण येतं म्हणजे आणलं बाबा बाजार. आता उडच्याला जाताच्या उडच्याला कामाला जाते उद्यापासून.
नाही, उद्यापासून नाही.
का?
दळलं हे दळायचं.
होय का? भाऊ नका, तुम्हाला सांगितलं होतं गाडीचं काय झालं ते. पण भाऊ पण अजून आले बंद केलं अजून गाडी नुसते भुर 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 करायची बघा. आता म्हणलं जाते का ना काय माहिती तिथपर तरी. पण आले बघा भावा बहिणींना. का झालं भावा, ते गाडीला तापली का नाही मग तशा बघा ते गाडी करते तापल्यावर गाडी भावा बहिणींना. आता आणलाय बाजार.
लय गरम होतं बाबा येड्यासारखं.
आता मग काय गरम होणार की. भाऊ मग आता भाऊ बनवतो उडच्याला का दाजा का आणत्याला पेठ म्हणजे काय असेल ते दळून आणतं उडच्याला आणि आपलं जातं कामाला रविवारपासून भाऊ बहिणींनो. भावा बहिणींनो, आणलाय बाजारात एवढं आपण नेट हे एवढं बघा आता नेट करते बाजार कुणीच बसली.
बाजार वाटते भावा बहिणींना. आलो आजीला ह्यांना भेटून. तुमचं दाजी घरीच पोचलो. गरम तर लय होतंय मैदान उकड. तर बाजार आणला. घरात बाजार आता उद्याच्या दळलं ही न्यावी लागते ते.
दळायला.
किराणा आहे का नाही काय माहिती.
भाऊ आता मला पण भाऊ बहिण गाड्या सापतोय बघ आता त्यांच्या बरं काम तर लागत बरंच होईल दादाजीन बरं.
विचारावं लागत ते ह्यांना.
त्यांच्या मालकाला होय.
उद्या तुमचं दाजी पण आहे तर घरी दळणं हे आणायला घरी.
हम्म.
हो, विचारायचं मग जातील दोघं पण. हे आणले खायला भजी. आई होती गेल्या 2 महिन्यापूर्वी माझ्यापाशी.
वेळ असेल अगं ते पाव पडलं तर.
तर असं का व्हायला लागलं?
अगं ते ह्याच्या गाठ नसलं बांधली ते गाठ.
दोड मस्त पैकी भेटलं बरं का, ताजं ताजं.
आहे लय, आहे लय मस्त करायची त्या त्याचा.
दोडक्याचं.
हा, हिरव्या मिरची टाकून लय बरं आहे, म्हणजे लय भारी करायची. आणि आख वाघ तर इतकं मस्त करायचे ना.
वांग तर लय भारी आणलंय का नाही?
खरं वाघ नेन तिखट वांग लय भारी आहे बनवायची.
आता राहिला फक्त आईच्या आठवणी आहे का नाही?
मग काय.
बाबाने लोक काकडे आणले, कारण की काकडे मला आवडते म्हणून घेतली. हा खाते का ना काय माहिती नाही बरं का.
चांगले असते काकडे खाल्लेले. भुईमुगाच्या शेंगा आणले.
आयला लावडायची आहे ना ग.
हा, तिला आणले होते पण काय तिला
शेंगा तर खायचे की काकडे तर तिला आवडायची.
खाया भेटल्याच नाही ते.
यांना आहे ना शेंगा खाल्ल्या होत्या की.
आमच्या तिला खायच्या नव्हत्या.
नव्हत्या खायच्या पण त्याने खाल्ल्या होत्या की.
दोन तीन खाल्लेले.
दोन तीन खाल्ल्या होत्या. मग भाऊ बोलून मुळे आणला त्या मुळं.
मुळे जेव्हा बसल्या चांगलं असत. निबार मुळे दिसतात का नाही?
काय तर नाही कवळत नाही ते तुला नाही बरं. काय तर याच्या भाजीला बाहेर बनवायची.
वाटावं पान.
याच्या भाजीला आहे इतकं मस्त बनवायची का नाही?
कांदा स्वस्त झालाय आता.
आपल्याकडे मागायचं कांदा.
50चा 30 किलो भेटला. काय 50चा 3 किलो भेटला कांदा.
30 किलो बदल्यावर एक पोत आले असतं की.
<laughs>
आता म्हटलं असं का म्हणते 30 किलो भेटला.
हा कशावर?
नाही मग मी नाही खात, मला आवडत. असं नाही खात कच्च्या, मी भाजल्या खातो भाजलेल्या.
भाजलं.
मला भाजलेलं आवडतं ते. आता काय ना बाबा, पण आता आजच्या पद्धतीलाच नाही पाडायचं बघा. काम करायचं काय पैसा आता दणकून भावा बहिणींना.
पण काय
लक्ष द्यायचंच नाही कोणाकडं.
कसं असतं माहिती का, दुःखाला मागं सारून जर माणूस सुखाच्या दिवसाकडे जात असेल आणि जगायचं बघत असेल, तर मागं खेचणारे पुरेपूर आपल्यातलीच लोक असतात ते काही लोक.
लय असतं ते.
त्यामुळे कोणाचं नाव नाही घ्यायचं, पण आपल्या पद्धतीने आपण जीवन जगायचं आणि जसं होईल असं आपलं जगत राहायचं. बरोबर आहे का नाही?
मग काय.
शेवटी वरच्यावर हवाला.
बाबा बहीण आता म्हणजे चाललंय बरं का निवडायचं बाजार.
हम्म.
यांचं पहिलं होतं कांदा, पण यांना काय कांदा आणला तर लसूण आणला, लसूण यांचं स्वस्त असतं.
स्वस्त भेटलं नाही बरं कांदा. कांदा वाटत का?
गुलप्या कांदा का गुलप्या?
देशी गावरान.
वाजता मला तर दिसतच आहे, लय फिरतो मी आता बाजार पाहता आता फिरतो लय फिरतो मी लय.
तेच म्हणलं तुम्ही दोघांनाच लावला होती बाजारला.
मीच म्हणलं आपण
मला तर नसतं काय कळलं.
म्हणलं आता
दोघं जाऊ, त्यांना एवढं काय समजायचं नाही.
नाही ना, मला तर माझ्या सुद्धा नसतं कळलं मला आता कसं काय.
घरात काय नाही म्हणलं. वांग कसं काय आणलं?
पण जोरात आणलं म्हणजे
कांदा वाघ म्हणजे चांगला वाघ आहे.
बरं जोरात आणला.
असं बाजार पडला
भाऊ बहीण वांग.
आहे का नाही? बाबा, तुमचं दाजी नाव जायला लागलं माझ्या बाजाराला.
मी इतक्या वर्ष कुठं बाजार पण मला काय नाही.
एक एक सांग का तुला, आई आणि तू का नाही शेण बाजार करता.
हा. एक शंभर बाजार.
हम्म.
मी मला आईची आठवण आठवण आलते बाजारात.
होय ना?
आई आई पण अशीच करायची. बाजार करायला लागले का नाही की ते म्हणते का नाही एवढं एवढं पैशाला तू ती काय म्हणायची एवढं एवढं देते, कमी करा.
हो हो. हा. कमी करा, कमी करा.
ते मला आठवण जाते तिथं बाजारात म्हटलं काय काय आईची आई एकच म्हणलं आहे बाबा चॉईस.
हा? मग मी आहेच. आम्ही दोघी दोघी दिसायला पण एकसारखंच आहे. हे पण आहे.
बघा डोळ्यात ना भाऊ भाऊ पाणी आलं बघा अखेरी. मी मी काय खोटं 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 नाही बोललो.
काय बघ आता, आई हा शब्द लय मोठा असतो. पण चाललंय आता काय लोकांचा भावा बहिणीला आपल्याला हे करायचा प्रयत्न आणि जबाबदारी तर लयच लोक मला. खाली बसाव, खाली बसा घ्या.
टाकायला लागले. हाय की.
जबाबदारी तर आता काय माझ्या वाशी टाकली हे अशी पद्धत, आता काय बोलायचं कोणाला?
अवघड आहे लोकांचं.
बोलायचं तिकडं वाईट. होय.
जबाबदारी आता बघ आता.
काय कोणाला बोलायचं हो का? माझ्याने जेवढं खाया पिया घालता येईल एवढं घालणार मी भावा बहिणींना.
नाही नाही. हो, पण कसं असतं का
आणि जे शेवटी त्या नशिबात असेल ते घडणारच आहे.
तिथं हो, तिथं लिहिलं आहे, बरोबर आहे.
हा, फक्त एवढंच की आता प्रयत्न त्याला पोटावर मारायचा नाही, आपल्या आनावाचून मारायचा. होय, काय माहिती?
बरोबर हो.
शेवटी जग ही जनार्दन बोलतच राहणार.
जबाबदाऱ्या प्रत्येकाला प्रत्येकाच्या होती.
हा.
काय
अगं असे किती कुत्रे भुकते त्यांना लक्ष नाही द्यायचंच ना आता.
प्रत्येकाला प्रत्येकाचा परपंच करावा लागतो शेवट भावासारखं.
असे किती काय भुकते ते मागं, लक्ष द्यायचं ना त्यांना. तो टुकडा टाकून चालायचं पुढं आपण.
सगळं द्यावं सोडायचं, आपलं करायचं खायचं. आज ना उद्या तुमच्या दाजीकडे जायला हव्यात आम्हाला. होय.
हो, आता काय
तुमचं दाजी तरी कुठं नोकरीला आहे तर आम्ही आपलं गरीब करून खातो. होय.
आता हो, आता काय करता बाबा
आमचं जण जसं भेटायचं तसं.
भावा बनवून किती बी मोठावाला पैसावाला माणूस असणार ना, शेवट त्याला किती कमवतं भावा बहिणींना, ते काय शेवट घेऊन जातच नाही हा. असं गाड्या बांगड्या पैसा पैसा समजा ठेवून जातो खाली जाताना, ते काय नेत नाही.
तुमच्या दाजीला ना आव्याला पण लय आवडते बरं का भेंडी, म्हणून मी भेंडी आणि मला काय नाही पटत.
यायला म्हणलो का नाही भेंडी काय आहे डब्याला नका म्हणायची लागा लय निबार आहे,
<laughs>
नव्हती घेत आहे.
होय.
पण मी गेलो आणायची मामा आणते का म्हणायची आज भेंडी घेऊन बाबा.
काय.
मी एक एक शब्द माझ्या आहे लक्षात येतो माझ्या येतोय आहे.
आठवणी काढायच्या आणि जीवनात पुढं जायचं. त्या आठवणींना घेऊनच जीवनात पुढं जायचं.
आयवानं काय बाजार येत होता कुणाला फक्त तो सोडून तुला नाही एकाला जाणार नाही बाजार तसं करायला बाजार आयवाने.
ते तर काय होतं चाललं काय ठेवलं ते?
नाही होतच नाही.
नको सांग.
नाही
नाही बरं का, शेंगा शेंगा ठेवते.
काय करायचं बाहेर टाकून देऊ त्याला पण असं आहे बरोबर बरं काय
कसं टाकतात नका काढून नसते तर कांदा.
शेंगाला मोठं आहे का आमची बारके भेटते आपल्या इकडं.
बाजार म्हणजे भारी सगळं भारी.
शेंगाला मोठा आहे भाऊ बहिणींना.
बघून आणले ते किती आपण हिंडलो.
ना
हो
भुईमुगाची शेंगा
बाग कसं टेबल टॅब आहे.
दाबून घ्यायची असते फरक भरदार शेंगा.
किती घेतली या तरी किती अर्धा किलो?
हम्म.
अरे
अर्धा किलो.
किती आहे ती?
अर्धा किलो 50 रुपयाचे अर्धा किलो नाही घेतलं.
शेंगाला कसं का भाव आला काय माहिती.
मग भेटतो चांगलं भेटलं. आहे ना कसं करतेस कालवण त्याचं दुपार गजर आहे.
तुम्ही गदरायला होय.
जुनी का आपली जुनी आहे ती जुनी आहे ती जुनी
कारण नाही की लावून आणायचे. मी चाकूनच कापते त्यामुळे काय गरज पडत नाही मला.
भावनाला शेंगाला डबर आहे त्या बरं लागतं त्या भागात लय बरं लागतं त्या भाजून खायच्या.
आता जुनी
होऊ दे. मला कच्ची आवड.
आय भाजून खायची
मला नाही भाजून आवडत. कच्च्या शेंगाने रक्त वाढतं ना.
आणि लय बरं रक्त का वापरायचं नाही.
<laughs>
लय पण रक्त असला लाकड काढायला लागतं.
वांगा तर एकच नंबर आणल्या.
कांदा वीस टाका पण 10 रुपयात किती होतं?
काय 10 रुपयाला एकच. ही हो का, ही देशी गावात आली.
दोन दोन राहतो कसं काय?
देशी गावात लय भारी लागते चवदार.
गावात चांगलं
कांद्याचं मार्केट कमी झालं.
उतरला
हम्म.
खूप तुम्ही मार्केट कमी झालं.
हा, उतरायला खूप.
कोबू, फ्लावर. ते नव्हतं व्हिडिओ येत, साप निघतोय, साप निघतोय, साप निघतोय म्हणून.
सापाचं विष.
हं.
सापाचं विष.
कशाचं काय, पण तसा विचार केला तर मग शेतीमध्ये शेतामध्ये काय काय फिरतंय, काय काय नाही फिरत, आपण काय बघायचं होतं होय?
हो, मग काय. कांदा टाकतो रोजचा.
वांग लय भारी आहे, वांग.
आहे तर लय बारकन बघायची वांग. कडक हे थोडक्यात कडक निघलं तर नाही म्हणायचे वांग बदलून द्या, कडक वांग आहे.